मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वडूज येथील स्वामी समर्थ मंदिरासमोर भरधाव वेगाने येणाऱ्या स्विफ्ट गाडीनं मारुती व्हॅन आणि पिकअप गाडीला जोरदार धडक दिल्यानं या तिहेरी अपघातात प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतार आणि शिवम हनुमंत शिंदे हे दोघेजण ठार झाले असून सहा जण जखमी झालेत. सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी साडेदहा वाजण्याच्या सुमारास वडूज दहिवडी रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिरासमोर स्विफ्ट गाडी नंबर एम एच शून्य तीन डी ए त्र्याहत्तर चोपन्न या गाडीवरील चालक प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतार अंदाजे वयवर्ष बावीस यानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात गाडी चालवली. यामुळे ओमिनी गाडी एम एच चौदा डी एन सत्तावीस अठ्ठावन्न या गाडीस पाठीमागून जोरात धडक दिली. यानंतर दहिवडीकडून वडूजकडे येणारे पिकअप गाडी नंबर एम एच अकरा सी एच तेहतीस बेचाळीसला समोरून जोराची धडक देऊन अपघात केला. या अपघातात स्वतःच्या मृत्यूस आणि शिवम हनुमंत शिंदे अंदाजे वयवर्ष एकवीस याच्या मृत्यूस तसेच स्विफ्ट गाडीमधील जखमी मनोज शंकर रणदिवे आणि सत्यम राजेंद्र खैरमोडे राहणार औंध तसेच पिकअप गाडीमधील जखमी लालासो परशुराम पाटोळे, ज्योती लालासो पाटोळे राहणार दरुज तालुका खटाव आणि ओमिनी गाडीतील धनाजी आबासो सुळे वयवर्ष पंचेचाळीस राहणार पिंपळवाडी तालुका खटाव, रोहन आप्पासाहेब भिसे आणि आकाश सोनबा बर्गे राहणार वडूज यांना सदर अपघातात गंभीर आणि किरकोळ जखमी करून वाहनांच्या नुकसानीस कारणीभूत झाले. प्रकरणी स्विफ्ट गाडी चालक प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतार राहणार औंध यांच्या विरोधात धनाजी आबाजी सुळे यांनी वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर गुन्ह्याची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र कांबळे अधिक पोलीस तपास करतायत. दरम्यान नेहमीप्रमाणे दत्तात्रय शंकर लवळे कंसेवाडी वयवर्ष पन्नास हे मौजे तडवळे येथील हद्दीत असलेल्या खडी क्रशर येथे कामाला गेले होते. कामावरून सुट्टी झाल्यानंतर सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास आपल्या एम एच त्रेचाळीस ए जी चारशे सत्याऐंशी या दुचाकीवरून घरी कंसेवाडीला निघाले होते. दहिवडी ते कातरखटाव रोडवर इनाम ओढ्याच्या पुलाजवळ दत्तात्रय शंकर लवळे यांची स्प्लेंडर मोटरसायकलीस भरधाव अज्ञात वाहनानं ठोकर दिल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. अज्ञात वाहन चालकानं जखमीस औषधोपचाराकामी घेऊन न जाता आणि अपघाताची खबर न देता घटनास्थळावरून पलायन केले. या अज्ञात वाहन चालकाविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पी एस I Shinde करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.